अखेर ज्या हप्त्याची लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या तो हप्ता अखेर आलाच. लाडक्या बहिणींसाठी सरकारची सर्वात मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यात महिलांच्या खात्यावरती सहावा हप्ता येण्यास सुरुवात. आज दुपारपासूनच पैसे झाले जमा. कोणते आहेत 9 जिल्हे, कोणत्या जिल्ह्यात सोमवारपासून पैसे होणार जमा याची सविस्तर माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिले तातडीचे आदेश. महिलांचे पैसे कोणत्याही बाबतीमध्ये अडकले नाही पाहिजे, त्यांचे तात्काळ पैसे द्या, कोणतीही गरज लागली तर मला सांगा, असे दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे स्पष्ट आदेश. आणि अखेर त्या पैशांना झाली सुरुवात. नेमके कोणते जिल्हे आज दुपारपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला झाली सुरुवात आणि उद्या कोणत्या जिल्ह्यात येणार पैसे, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आणि आता महाराष्ट्रातील छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यास सुरुवातीला सुरुवात झाली आहे. काही जिल्हे मागे ठेवलेत, काही जिल्हे आता झालेले आहेत, परंतु काही जिल्ह्यांचं अजून नाव देखील तिथे नाहीये. त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठं चांगलं यावेळी महत्त्वाचं एक स्थान नेमलंय की महाराष्ट्रातले जे गरीब जिल्हे आहेत त्या गरीब जिल्ह्यातील ज्या गरीब महिला आहेत त्या महिलांपर्यंत हे पैसे लवकर पोहोचले पाहिजे, जेणेकरून या सहाव्या हप्त्यांचा त्या महिलांना खूप मोठा फायदा होईल. या दृष्टीनं त्यांनी आखणी केली होती आणि आज ते पैसे महिलांच्या खात्यावरती खूप चांगल्या प्रकारे पोहोचले आहेत. त्यामध्ये 9 जिल्हे आहेत. त्या 9 जिल्ह्यामध्ये दुपारी काही लोकांच्या 12:30, काही लोकांच्या 2-3 वाजेच्या दरम्यान देखील, काही लोकांच्या संध्याकाळी देखील पैसे आले आहेत. आज जरी शनिवार असला तरी काही महिलांच्या खात्यावरती पैसे आले, कारण की आज बँकांना सुट्टी नव्हती. आणि त्या जिल्ह्यांची नावं देखील आपण सांगणार आहेत. महिलांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, महिलांनी ऐकावी. त्या 9 जिल्ह्यामध्ये विदर्भातील 3 जिल्हे आहेत, मराठवाड्यातील 3 जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रामधील 2 जिल्हे आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या 4 जिल्ह्यांमध्ये देखील महिलांच्या पैसे येण्याला सुरुवात झाली असं आहे असं समजतंय. तिकडे मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, बीड आणि लातूर या जिल्ह्यात देखील महिलांच्या खात्यावरती 2100 रुपयांचा हप्ता आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः नंदुरबार आणि धुळे या 2 जिल्ह्यात पैसे आल्यात जमा आहेत. काही लोकांच्या महिलांच्या खात्यावरती पैसे आले आहेत. इकडे सोलापूर आणि नगर या 2 जिल्ह्यात देखील पश्चिम महाराष्ट्रामधल्या महिलांच्या खात्यावरती 2100 रुपये यायला सुरुवात झाली आहे.
त्यानंतर पुढील 24 तासात म्हणजे सोमवारपासून सकाळपासूनच सकाळच्या 10 वाजल्यापासून बँकातून हे पैसे महिलांच्या खात्यावरती लोड होतील आणि त्या महिलांना हा हप्ता मिळेल. त्यामुळे पुढील 10 जिल्हे देखील आपल्याला लगेच समजते की त्या 10 जिल्ह्यात मराठवाड्यातील धाराशिव असेल, बीड असेल, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये, त्यानंतर ठाणे, इकडे पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्याचा भाग देखील आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात देखील पैसे आता यायला सुरुवात होईल. त्यामुळे तेथील महिलांनी देखील आपल्या खात्यावरती पैसे आले की नाही, स्पष्टपणे आले असेल तर होय, आले नसेल तर नाही, हे आपण आपल्या कमेंटद्वारे आपण आम्हाला सांगू शकता, जेणेकरून आम्हाला कोणत्या जिल्ह्यापर्यंत पैसे पोहोचलेत हे आम्हाला समजेल. त्यामुळे हा सरकारचा मोठा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह. धन्यवाद.